वारं फिरलंय, परिवर्तन घडलंय. प्रभाग 10 मध्ये आमदार सुहास बाबर यांचा झंझावात. एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार सुहास बाबर यांनी आपल्या प्रचाराचा झंझावात कायम राखत प्रभाग 10 मध्ये मोठ्या प्रचार फेरीचे आयोजन केले होते. यावेळी त्यांच्याबरोबर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना पक्षाचे प्रभाग 10चे उमेदवार शीला अशोक लिपारे व विनोद चिंतामणी गुळवणी तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांच्या प्रचारार्थ रॅली काढली होती. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी घराघरात संपर्क करून शिवसेना पक्षाच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन केले. यावेळी प्रभागाचे उमेदवार विनोद गुळवणी व लिपारे उपस्थित होते. यावेळी प्रभाग 10 मधील नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत केले. मतदारसंघातील उत्साह पाहता विजय निश्चित असल्याचे शिवसेनेच्या कार्यकर्त्यातून बोलले जात आहे.